लासलगावला गणेशनगर मित्रमंडळ यांनी दुर्गेश्वर महामंदिरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये महाशिवरात्री साजरी केली. महाशिवरात्रीच्या दिवशी सायंकाळी 6 वाजता मंदिरासमोरून डीजेच्या गजरामध्ये फटाके फोडत मिरवणूक काढण्यात आली. महिलांचा यामध्ये मोठ्या संख्येनं सहभाग दिसून आला. गणपती मंदिरामार्गे अमृतनगर संभाजी चौकातून पुन्हा मिरवणूक दुर्गेश्वर महादेव मंदिरात संपवून रात्री 9 वाजता महाआरती करण्यात आली. महिला दिन असल्यानं लासलगावला महिला दक्षता समितीचे अध्यक्ष वेदिका होळकर यांच्या हस्ते महादेव मंदिरात आरती करण्यात आली. सकाळी 12 नंतर महाप्रसादाचं आयोजनही करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कैलास उपाध्ये, लासलगाव.